बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये जो ट्रक चालक होता विकास बनसोडे, या बनसोडेचा मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि आपण आज सध्या त्या विकास बनसोडे याच्या घरी आलेलो आहोत. भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू या गावी त्याच्या घरी आलेलो आहोत आणि आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागं हे जे बसलेले पाहुणे आहेत ते सगळे नातेवाईक त्यांचे त्याच्या अंत्यविधीचा कार्यक्रम आटपून घरासमोर बसलेले आहेत आणि बाजूला त्याचं छोटंसं तीन पत्राचं घर आहे आणि या घरामध्ये हे कुटुंब वास्तव्य करत आहे आणि याचा विषय हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुनरावृत्ती असल्याचं अंजली दमनिया यांनी देखील बोललेला, प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोललेला आहे. आपण जर बघितलं तर त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि सदरील आरोपीला योग्य ते कडक शासन करावी अशी मागणी या कुटुंबाने केली आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna. दादा, का सांगाल, आष्टी या ठिकाणी तुझ्या भावाला म्हणजे मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, काय विषय आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही गेले होते त्या ठिकाणी पोलिसांचा कसं सहकार्य राहिलं?
आम्ही गेलो होतो तिथं, त्यांच्या घरी बोलवलं होतं त्यांनी. तिथून आम्हाला परत कड्याला बोलवलं. तिथं हॉस्पिटलला गेलो आम्ही. तिथं त्याला बघितल्यावर आम्हाला धक्का बसल्यासारखं झालं. तिथं गेल्यानंतर आम्हाला पोलिसांनी बरं सहकार्य केलं चांगलं. एकच म्हणणं आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि जे काही त्यांनी ते कृत्य केलं समजा, त्यांनी आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होतं असा असा विषय काही थोडंफार सांगून सवरून केलं असतं तर चांगलं झालं असतं. पण त्यांनी डायरेक्ट मारून टाकलं त्याला. हे चुकीचं केलं. हे कायदेशीर केलं असतं तर बरं झालं असतं. मारायचा अधिकार कोणी दिला त्यांना?
मारहाणीमध्ये ते तुमच्या नातेवाईकाचा मृत्यू झालेला आहे, काय नाव तुमचं?
वंदना. माझ्या भाषेला त्या आष्टी तालुक्यात माझ्या भाषानं काय गुन्हा केलता? माझ्या भाषेला जर कधी इतकं हाल करून मारलं, माझ्या भाषेनं काय गुन्हा केलता? जर कधी काही जर गुन्हा केला असन तर त्यानं माझ्या भाषेला पोलीस स्टेशनला जमा करायचं होतं. त्यानं काहीतरी आम्ही काही करून तर आमच्या भाषेचं हे केलं असतं, पण ह्या असा अन्याय करायचा नव्हता. गरिबाच्या घरावर ही अशी धाड टाकणं चांगली नसती. जसं माझ्या भाषेला मारलं तडपू तडपू, तसं त्याला सजा भेटली पाहिजे. जशी सजा याला झाली जशी सजा त्याला झाली पाहिजे. त्याला फाशी झाल्याशिवाय सोडलं नाही पाहिजे. हे खोटे आरोप माझ्या भाषेवर रचले त्यांनी काही बी, तसा काही माझा भाषा नव्हता.
काय सांगाल, तुमचं फोनवरती बोलणं झालं होतं सदरील आरोपीसोबत?
झालं
काय विषय होता बरं, काय नाव तुमचं?
त्याचा विषय आमच्या कानावर काहीच नव्हता. त्यानं आम्हाला फोन केला, तुम्ही लवकर इथे या, तुमचा विकास आमच्याकडे आहे. मी म्हणलं त्याला, तुम्ही काही त्याला मारहाण करू नका, जे मारलं असेल ते मारू द्या, आम्ही तिथे येऊ राहिलो. मग आम्ही तिथे गेलो, त्यानं घरी बोलवलं आम्हाला. नंतर त्यानं दवाखान्यात या म्हणे, घरी गेल्यावर नंतर आम्ही दवाखान्यात गेलो, तिथं त्यानं ते मूर्ती ते टाकून दिलंच होता ना. मग तिथं आम्ही जरा घाबरलो. मग तिथं आम्हाला समजा पोलीस लोक ती त्यांनी मदत केली, ते चांगलं झालं. पण आमच्या बाळाचे हाल केली ना त्याने, तोंडात दगड बिगडं टाकून मारलं ना, त्याला अशी फाशीची शिक्षा झाली पाहिजे दोन आरोप्याला, बाकीच्याला जन्मठेप झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. सकाळी 1 वाजेला, 1 वाजेला फोन लावला होता त्यांनी.
11:30ला.
ते म्हणे इथं आल्यावर सांगू तुम्हाला, कारण कळलं नाही. आम्हाला त्यांना काहीच कारण सांगितलं नाही ना. इथे या, तुम्हाला सगळं काही कळलं.